रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत पनवेल आर टी ओ आणि इनरव्हील क्लब नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने खारघर येथे महिला कार, रिक्षा व दुचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत अबोली महिला रिक्षा संघटनेच्या सदस्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत रस्ता सुरक्षा व महिला सक्षमीकरणाचा संदेश दिला. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी श्रीमती सीमा कांबळे मॅडम उपस्थित होत्या. विशेष मार्गदर्शन श्री जयंत चव्हाण सर व श्री निलेश धोटे सर यांनी केले. तसेच श्री गजानन ठोंबरे सर, श्रीमती प्रीती पवार मॅडम, श्रीमती विजया चामे मॅडम व श्रीमती कल्याणी सुरतकर मॅडम उपस्थित होते. अबोली महिला रिक्षा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष भगत यांनी रस्ता सुरक्षा ही प्रत्येकाची जबाबदारी असल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी सहभागी महिलांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. Bureau report, Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.